शहादा तहसील कार्यालयाच्या महसूल पथकांची मोठी कारवाई, अवैध माती व दगड वाहतूक करणारी वाहने जप्त. शहादा तहसील कार्यालयाच्या महसूल विभागाच्या पथकांनी अवैध उत्खनन व वाहतुकीविरोधात मोठी आणि ठोस कारवाई केली आहे. या कारवाईत अवैध माती तसेच क्रेशर मशीनसाठी लागणारे दगड वाहतूक करणारी एक मोठी आयवा डंपर आणि माती वाहतूक करणाऱ्या चार ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आल्या आहेत. तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकांनी अचानक छापेमारी करत ही कारवाई केली. कोणतीही वैध परवानगी नसताना माती व दगडांची वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकांनी संबंधित ठिकाणी जाऊन वाहने ताब्यात घेतली. या कारवाईमुळे अवैध उत्खनन व वाहतुकीला आळा बसण्यास मदत होणार आहे. जप्त करण्यात आलेली वाहने पुढील कायदेशीर कारवाईसाठी तहसील कार्यालयाच्या ताब्यात ठेवण्यात आली असून संबंधित वाहन मालक व चालकांविरोधात महसूल नियमांनुसार दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. शहादा तहसील कार्यालयाच्या या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले असून भविष्यातही अशा प्रकारच्या अवैध कामांवर कठोर कारवाई सुरू ठेवावी अशी मागणी होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.